एकोणावीसशे ब्याण्णव साली अकोले शहरात सुरू करण्यात आलेल्या प्रवरा क्लॉथ सेंटर या भव्य कापडाच्या दुकानाच्या अकोलेसह आळेफाटा, दिंडोरी अन्य ठिकाणी दालने सुरू झाली. आज मोठ्या शोरूमनंतर प्रवरा फॅशन हे कापडाचं होलसेल दालन आज नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर सुरू करण्यात आलं असून अकोले तालुक्यातील प्रवरा फॅशन या कापड दालनाचं आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी मधुकर नवले यांनी प्रारंभी प्रास्ताविक केलंय. यावेळी प्राध्यापक एस झेड देशमुख, परमपूज्य योगी केशव महाराज चौधरी, ॲडव्होकेट वसंत मनकर, कचरू पाटील शेटे, बाळासाहेब ताजने, भास्करराव घुले, जगन देशमुख, ॲडव्होकेट आनंदराव नवले, विजय वाघचौरे, सुरेश गडाख, कैलास शेळके, विक्रम नवले, भागवत नवले, अरुण नवले, नयन नवले, सुरेश नवले, यादवराव नाईकवाडी, अनिल कोळपकर, रमेश जगताप, अंकुश वैद्य, पराग वाडगे, बाळासाहेब ताजने, ईश्वर वाघचौरे, राजेंद्र नाईकवाडी, लक्ष्मण नवले, सुनील नवले, अशोक वाघचौरे, रजनीकांत भांगरे आदी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांकसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकादाससह कॅमेरामन आकाश भालेराव.
लोकप्रतिनिधीच्या दृष्टीनं प्रचंड धावपळीचा दिवस असतो. कितीतरी लोक वेगवेगळे उपक्रम आमदारांच्या हस्ते सुसंपन्न करीत असतात आज, आणि म्हणून आपण अधिकचा वेळ न घेता आपण आज हा धावता अशा प्रकारचा कार्यक्रम इथे आपण संपन्न करीत आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव मध्ये पहिल्यांदा प्रवरा क्लॉथ सेंटर ह्या छोटक्या जागेमध्ये, फारच थोडी जागा होती, तिथे आपण सुरू केलं. अरुणवर ही सगळी जबाबदारी होती, अरुणने ही जबाबदारी स्वीकारली. त्यानंतर इथेच याचं तीन वेळेला एक्सपान्शन जागेवरच तीनदा झालेला. वेगवेगळे समारंभ आपण वेळोवेळी करत गेलो आणि त्यानंतर एक वेगळं परत शोरूम सारखं म्हणून शेजारी आपण स्वतंत्रपणे एक शोरूम सुरू केलं. त्याही वेळेला आमदार साहेब आणि तालुक्यातील आपण सर्वच मान्यवर त्याही वेळेला आपण आला होतात. आपल्या सर्वांची उपस्थिती आमच्यासाठी लाख मोलाची आहे. हा केवळ शब्द म्हणून या ठिकाणी व्यक्त करावेत असं नाहीये, माझ्या ह्या कुटुंब प्रमुख या नात्यानं अंतरीच्या भावना आहे. बाबा पण आहेत, केशव बाबा पण आहेत, आमच्यासाठी सदैव ते श्रद्धास्थान आहेत. आळा फाट्याला जेव्हा सुरू केलं तेव्हा निवृत्ती महाराज देशमुख आणि महाराज होते, तेही व्यवस्थितरित्या सुरू आहे. आनंदाची गोष्ट एक आहे की जरूर या ठिकाणी व्यक्त व्हावं ते असं आहे की अरुणने जेव्हा हा सगळा व्यापाराचा म्हणून हा जोखमीचा भाग आपल्यावर स्वीकारला. त्यानंतर आमदार साहेब आळाफाट्याला आमचा थोरला चिरंजीव विवेक हा तिथे कापड दुकान चालवतोय. आमचे साडू आहेत कळसचे, ईश्वरला माहिती आहे सोमनाथ वाकचौरे, त्यांचा मुलगा शिक्रापूरला कापड दुकान चालवतोय. माझा दुसरा भाचा आहे तो दिंडोरीला कापड दुकान चालवतोय आणि माझी भाची आहे ती सिन्नरला सिडकोमध्ये कापड दुकान चालवते. हे सगळंच अरुणनं त्याच्या स्वतःच्या क्षमतेनुसार हा सगळा व्याप त्याने वाढवला आणि एक वेगळी दिशा मिळाली. नंतर वाकचौरे परिवारानं सुद्धा शिवमार्ट मध्ये ते आले. नंतर पुढे गडाख परिवार असेल, शेटे परिवार असेल, हे सगळंच आपलं एकूण जे काही अकोल्याचं आज चित्र आहे, शेतकऱ्याचे सगळेच लेकरं येतात आणि व्यापारात उभे राहतात, ही फार चांगली अभिमानाची आनंददायी बाब आहे. सर्वांच्या प्रती आदराच्या भावना मी व्यक्त करतो. सदैव आमच्या कुटुंबावर आपल्या सर्वांचं प्रेम असावं. राजकारण हा मी काल पण आमदार साहेबांना सांगितलं की झेंड्याच्या वेळेला राजकारण, पण आमच्यासाठी तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी हे कधी पण आम्ही अभिमानानं सांगू. आम्हाला त्यामध्ये लोकशाही मूल्य जपण्याचा पण आनंद आहे आणि एक कर्तबगार आमदार या नात्यानं तुमचा तितक्याच अभिमानानं, लौकिक या अर्थानं मी तितकाच स्पष्टपणे तालुक्यातला एक कार्यकर्ता या नात्यानं जरूर या ठिकाणी त्याही भावना व्यक्त करीन की कर्तबगार व्यक्तीच्या हाती आपल्या सगळ्या तालुक्याची नव्हे सगळ्या मतदारसंघाची सूत्र सोपवलेली आहे. मी काल आदरणीय यांना आमदार साहेबांना म्हणजे बाळासाहेब थोरात साहेबांना सांगितलं की आम्ही आमदार साहेबांच्या हस्ते छोटासा उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवलाय, तर त्यांनी मला सांगितलं की माझ्या शुभेच्छा सांगा आमदार साहेबांना. त्यांनी पण तिथून फोनवर त्या शुभेच्छा कळवल्या आणि एक असा सहृदयतेचा कार्यक्रम या तालुक्यात सतत चालू राहावा. राजकारण राजकारणींनी त्या त्या व्यासपीठावर जरूर करावं, पण त्याशिवाय आपण सगळं आपलं एक कुटुंब आहे, आपल्या सर्वांचं एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामध्ये आपण सर्वांनी राजकारणाच्या कोणत्याही भिंती न घालता एकत्रितपणे या तालुक्यामध्ये वेळोवेळी प्रसंग अनुरूप आपण एक झालो पाहिजे, एकत्र आलो पाहिजे आणि त्याचं नेतृत्व आपणा सर्वांचेच लोकप्रिय आमदार, सर्वांच्या कुटुंबाचे प्रमुख, आपल्या विधानसभा मतदारसंघाचे कुटुंब प्रमुख आदरणीय आमदार किरणजी लहामटे साहेब यांनी सतत ते नेतृत्व करावं. आज या उद्घाटनाच्या निमित्तानं शेवटी माझ्यातला एक कार्यकर्ता आहे, त्या भावना मी या ठिकाणी जाणीवपूर्वक सुस्पष्ट केल्यात. महाराज आमच्या कुटुंबाचे सदैव श्रद्धास्थान आहेत, त्यांच्याशिवाय कोणताही कार्यक्रम आपण होत नाही. आणि S Z Deshmukh sir, Kachru Patil, त्याशिवाय गडाख साहेब, सगळेच नातलग आहेत. माझ्यासाठी सर्वांचं मूल्य माझ्या अंतरी सारखंच आहे. <coughs> काल आमच्या भगिनी प्रतिभा घुले मॅडम यांचा काल कुंभेफळमध्ये सेवा संपन्न झाल्यानं सेवापूर्ती सोहळा ठेवला होता, त्याही आज या ठिकाणी उपस्थित आहे. भोर परिवार पण आहे, अर्चना आणि श्री भोर साहेब सगळेच आज या ठिकाणी आहेत. मुद्दाम जाहीरपणे सांगतो की अर्चना भोर म्हणजे मॅडमच्या भाऊजाई आणि मॅडमचे बंधू यांनी पडघ्याच्या जवळ एक फार छान हायस्कूल स्कूल सुरू केलेला. आमदार साहेब कधीतरी निश्चितपणे येतील आणि बघतील. असा हा एक कौटुंबिक सोहळा इथे आपण संपन्न करतोय. आपणा सर्वांचं मी आमच्या परिवाराच्या वतीनं मी अंतःकरणापासून आनंदानं आणि तितक्याच अभिमानानं की असा एक अशा माणसांचा एक समूह एकत्रितपणे जेव्हा येतो त्याचा अभिमान आपल्या मनात राहतो आणि एक नवा उत्साह त्यातून निर्माण होतो. मी परत आपल्या सर्वांचं स्वागत करतो, सर्वांच्या प्रती आभार व्यक्त करतो आणि आदरणीय आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा व्यक्त.
आज मराठी नववर्षाचा पहिला दिवस, चैत्राची पालवी फुलली, चैत्र मास सुरू झाला आणि आज गुढीपाडव्याचा सण, त्या औचित्यानं प्रवरा क्लॉथ सेंटर जे पहिलं दालन होत आहे ते परत नव्यानं उभारी घेत आहे आणि त्या निमित्तानं ह्या नवले परिवाराचे कुटुंब प्रमुख आदरणीय मधुभाऊ नवले अर्थात भाऊ, त्याचबरोबर आपल्या सर्वांचे आध्यात्मिक मार्गदर्शक केशवबाबा चौधरी, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि माझे गुरु आदरणीय Z Deshmukh sir, advocate Mankar, सर्वच ईश्वर वाकचौरे, सर्व तोलामोलाचे उपस्थित असणारे या कुटुंबावरती प्रेम करणारे सर्व मान्यवर, आपल्या सर्वांच्या उपस्थितीत हे दालन सुरू होत आहे. खरं तर मध्ये आपलं प्रवरा नवीन शॉपिंग सुरू झाली आणि असंख्य ह्या रोडला नवीन नवीन दालनं, नवीन नवीन दुकानं सुरू झाले. अकोल्याच्या वैभवामध्ये आपण सगळ्यांनी त्या शिरपेचात आपली मानाचे तुरे रोवले. खरं तर रस्ते चांगले करणं, बस स्थानक उभारणं हे माझ्या हातात आहे, परंतु तिथं घुले साहेब नवीन उद्योग व्यवसाय आणणं हे तुमच्या हातात आहे सगळे. तुम्ही सगळ्यांनी उभारलं आणि सांगायला आनंद आहे की अकोल्याला जाणारे लोक आता आपल्या संगमनेरला जाणारे लोक आता अकोल्यात थांबायला लागले, कारण तशा पद्धतीने इथं जी हवे हवे ते कपडे भेटायला लागलेत, खाद्यपदार्थ भेटायला लागलेत, नवीन हॉटेल्स तयार व्हायला लागलेत. इवन वैद्यकीय क्षेत्रातल्या सुविधा पण बांडकोळी हॉस्पिटल असेल, नवले हॉस्पिटल किंवा बाकीच्या सगळ्यांनी उभ्या केल्या आणि अकोला परिपूर्णतेकडे वाटचाल करत. मला आनंद वाटतोय की आपलं अकोले शहर इतकं सुंदर होऊ पाहत आहे की कदाचित महाराष्ट्रात जी मोठी दोन चार खेडी शहर आहेत ती सोडली तर आपल्या अकोल्याचा काही दिवसात नंबर लागेल. आणि काही दिवसामध्ये जी वैद्यकीय सेवा अपूर्ण वाटते गव्हर्नमेंटच्या दृष्टीनं, तर त्या दृष्टीनं बाकीचं आता उपजिल्हा रुग्णालय होतंय, पण त्याही पुढचं पाऊल टाकण्याचा माझा मानस आहे आणि तो नक्की ह्या अकोला शहरामध्ये मी पूर्ण करू शकेन. आज भाऊ तुम्ही बोलवलं, हा खरं तर आपलं पहिलंच हे दालन होतं, परंतु या निमित्तानं परत एकदा त्याला उभारणी देत आहे आणि नक्की म्हणजे अकोल्याच्या पसंतीला उतरलेलं प्रवरा क्लॉथ सेंटर हे नक्की आहे. आणि वेळोवेळी ग्राहक म्हणूनही मी बऱ्याच वेळा इथं आलोय. मधल्या काळामध्ये तुम्ही गांधी टोप्या घातल्या माझ्या डोक्यामध्ये, पण ते फुकट घातल्या. तर असं सगळं, शेळकेजी नमस्ते. आणि असं सगळं आज पाडवा आहे आणि उद्याचा दिवस हाच सूर्य माळवणार आहे आणि परत उगवणार आहे. रात्रीचा चंद्र उद्याचा ईद सांगणार आहे. म्हणजे ही संस्कृती आहे खरं तर. गुढीपाडवाही तितक्याच आनंदानं झाला पाहिजे आणि ईदचा सणही तितक्याच आनंदानं झाला पाहिजे. एक वर्षी काय झालं होतं की चतुर्थी होती, त्या दिवशी अंगारक चतुर्थी होती आणि त्याच दिवशी ईद आला. तर म्हटलं मुस्लिमांनी त्याच्याकडे पाहून ईद साजरा केला आणि आम्ही सगळ्यांनी चंद्राकडे पाहून गणपतीची चतुर्थी साजरी केली. खरं तर निसर्गानं असं काहीच वाटून नाही दिलेलं, ते वाटलंय ते आपण वाटले, त्याच्यातून फक्त आनंद घ्यायचा, हे सगळं आनंदासाठी आहे. आणि मला वाटतं आजचा दिवसही आपल्यासाठी महत्वाचा आहे. या निमित्तानं नऊ वर्षाच्या तर तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि उद्याच्या ईदच्या पण शुभेच्छा देतो. त्याबरोबर आज हे नवले परिवाराचं जे दालन, अरुणजी आणि तुम्ही विक्रमजी, तुम्ही सगळ्यांनी हे सुरू केलंय, तुम्हाला भरभरून यश संपादित हो. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबाला आणि सर्व उपस्थितांना आयुर आरोग्य लाभो त्या सदिच्छा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
पीत आसनं हिमजले स्नानं च दिव्यांबरं नानारत्नविभूषितं रगमदामोदाङ्कितं चंदन जाती च मिदं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते प्रकल्पितं कल्पितम्. आज प्रथमतः गुढीपाडव्याच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. नवले परिवाराच्या आमंत्रणावरून आपण सर्वजण सन्माननीय उपस्थित आहात, आपणाला पण शुभेच्छा देतो.
पूर्वीचं दुकान आपलं चालूच होतं, त्याचं पुनरुज्जीवन केलंय, स्वतंत्र होलसेलचं केलंय मला वाटतं अरुण शेठनी. आमदार साहेब, अरुण असा माणूस आहे, हरिद्वारला जसं गंगेचं पाणी खळखळ वाहतं ना, तशी त्याची विचारधारा आहे. म्हणजे पूर्ण जे असेल ते मनातलं बोलणं आणि कोणाविषयी मनामध्ये यत्किंचितही मळ नाही. म्हणजे नवल्यांमध्ये एवढा निर्मळ मनाचा माणूस नाही आहे कोणी. मी आणि मी आता तिथं पाहिलं होतो, मी इथं गल्ल्यावर बसायचो. गल्ल्यावर बसलं का आता गिरायकाला काय माहीत नसायचं का बा हे बाबा आहेत, दहा रुपये कमी करा ना, पाच रुपये कमी करा ना. मी ते कमी करायचो त्यांच्या इकडे. पण म्हटलं इथं बसून आपण याचा तोटा करू शकतो सगळ्या ह्याच्यामध्ये. तर व्यवसायामध्ये त्यांना अतिशय विचाराची दृष्टी आहे, दीर्घदृष्टी आहे. मला वाटतं खरेदीला पण आम्ही अरुण शेठ फक्त सुरतलाच जात होते साडी खरेदीला. मी पहिल्यांदा आम्ही सिटी तिकीट काढलं आणि बाहेर फिरलो, काशी वगैरे तिकडं सगळीकडं. तिथून जातात. व्यवसायाची उत्तरोत्तर प्रगती करणं हे त्या कुटुंबातल्या एखाद्या घटकाच्या हातात. भाऊंचं काय, भाऊ वेळ पण देत नाही त्यांच्यासाठी. भाऊ फक्त आपला आहेत, आधारवड आहे कुटुंबाचा, पण व्यवसायामध्ये भाऊ वेळ देऊ शकत नाही. पण अरुण शेठनी अतिशय प्रत्येकाचा एक एक ठिकाणी आपले नातेवाईक असतील, भाऊ असतील, पुतणे असतील, सगळ्यांची व्यवस्थित लाईन बसून आपणा सर्वांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी असू द्या. परत एकदा गुढीपाडव्याच्या आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. अगस्त्य महाराजांच्या कृपेने हे नवीन साल आहे शालिवाहन शक एकोणीसशे सत्तेचाळीस, हे आपणा सर्वांना आरोग्यमय, सुखमय, धनवर्धक, संपत्तीवर जावं आणि आपण कुठल्याही कलहात नसावं ही परमेश्वराची प्रार्थना करतो आणि थांबतो.
लोकप्रतिनिधींच्या दृष्टीनं.